राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
एका सराईत गुन्हेगाराकडून गावठी कट्टा तर दुसऱ्याकडून खंजर जप्त. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाची कारवाई. जालना शहरातील जिजामाता प्रवेशद्वार परिसरात गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या सराईत गुन्हेगारावर सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने कारवाई करून त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा जप्त केला, तर दुसऱ्या एका सराईत गुन्हेगाराकडून एक धारदार खंजर जप्त केला असल्याची माहिती शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी सदर बाजार पोलिसांकडून देण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस उपनिरीक्षक शैलेश म्हस्के यांची उपस्थिती होती. जालना शहरातील SRPFच्या जवळ असलेल्या जिजामाता प्रवेशद्वार परिसरात एक इसम हा कमरेला गावठी कट्टा लावून फिरत असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश म्हस्के यांना मिळाली. त्यामुळे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी संबंधित ठिकाणी धाव घेत पुट्टी उर्फ पृथ्वीराज बबन घाटेकर, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना याला विना क्रमांकाच्या मोटरसायकलसह ताब्यात घेतले. यावेळी त्याच्या कमरेला गावठी कट्टा आढळून आला. त्यामुळे सदर बाजार पोलीस ठाण्याचे डीबी पथकाने एक राखाडी रंगाचा लोखंडी धातूचा व देशी बनावटीचा गावठी कट्टा आणि एका काळ्या रंगाची विना क्रमांकाची Hero company Splendor plus motorcycle असा एकूण 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त केलाय. तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार जयेश किशोर सिंग राजपूत, राहणार बालाजी गल्ली, बालाजीनगर, जालना हा देखील त्याच्या कमरेला धारदार खंजर लावून फिरत असताना त्यालाही ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यातून एक धारदार खंजर डीबी पथकाने जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाने प्रमुख पोलीस उपनिरीक्षक Shailesh Mhaske, police head constable Ramprasad Range, Jagannath Jadhav, Kawade Patel, Durgesh Gophane, Ganesh Tejankar, Dhananjay Londhe, Shaikh व चालक कल्पेश पाटील यांनी केली.
काल दिनांक 20 फेब्रुवारी रोजी आमच्या सदर बाजार पोलीस स्टेशनच्या DB पथकाचे प्रमुख शैलेश मस्के यांना एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पुट्टी उर्फ पृथ्वीराज बबन घाटेकर याच्याकडे एक देशी कट्टा आहे अशी माहिती मिळाली. त्यावरनं त्यांनी त्यांच्या सहकार्यासोबत जाऊन त्याला पकडलं आणि त्याच्याकडनं तो देशी कट्टा आणि एक राऊंड रिकवर केलेला आहे. अजून इंट्रोगेशन त्याचं चालू आहे. त्याचसोबत रेकॉर्डवरचा गुन्हेगार जयेश किशोरसिंग राजपूत याच्याकडे एक खंजर भेटलेली आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये आपण दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांचा नेक्सस काय आहे, त्यांनी वेपन कुठून आणलेले आहेत, कशाकरता आणलेले होते, त्याचा उद्देश काय आहे, या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत आणि अजून काही त्यांच्याकडे वेपन आहेत का या दृष्टीने पण आपण तपास करत आहोत. तर ते दोन आर्म ॲक्टचे केसेस आपण दाखल केलेले आहेत. एक देशी बनावटीचा गावठी कट्टा आणि एक खंजर असे 3.25 आणि 4.25 आर्म ॲक्टप्रमाणे आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संदीप भारती, डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के आणि त्यांचे पूर्ण सहकारी रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, श्री पटेल, दुर्गेश गोफणे, गणेश तेजनकर, धनंजय लोंढे, पोलीस कॉन्स्टेबल शेख आणि चालक कल्पेश पाटील यांनी ही कारवाई केलेली आहे. आणि अशाच पद्धतीचे अजून आम्ही पुढं कोम्बिंग ऑपरेशन करणार आहोत आणि इन्फॉर्मेशन ओरिएंटेड काम करून जास्तीत जास्त वेपन अजून आहेत का शहरामध्ये याचीही आम्ही माहिती घेत आहोत आणि त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.